नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 23 डिसेंबर शनिवारच्या दिवशी भागवत एकादशी आहे. या दिवशी तुम्हाला एक मूठ तांदूळ ठेवून हा एक उपाय करायचा आहे. हो मित्रांनो, भागवत एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली जाते आणि दत्त जयंतीनिमित्त बऱ्याचशा लोकांच्या सेवा चालू असतील, सेवा सुरू असतील, पारायण सुरू असतील, स्तोत्र वाचन, मंत्रजप सुरू असतील. दत्त महाराजांची असो किंवा स्वामींची सेवा असो, सेवेकरी मंडळी केंद्रात जाऊन किंवा घरातच राहून या सेवा दत्त जयंती निमित्त करत असतात. आणि दत्त जयंतीच्या आधी येणारी ही सगळ्यात मोठी एकादशी भागवत एकादशी आहे. शनिवारच्या दिवशी ही एकादशी येत आहे. या दिवशी तुम्हाला दिवसभरातून केव्हाही, सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्हाला तुमच्या घरात जेही तांदूळ असतील स्वयंपाकासाठी वापरले जाणारे ते एक मूठ घ्यायचे आहे. जोही व्यक्ती हा उपाय करेल, महिला पुरुष, त्यानेच आपल्या उजव्या हाताच्या मूठने ते तांदूळ एक मूठ घ्यायचे आहे आणि आपल्या देवघरात मधोमध ठेवायचे आहे. देवघरात जागा नसेल तर देवघराच्या समोर एक पाट ठेवून, पाट नसेल तर एखादी ताट ताटली ठेवून त्यामध्ये ते तांदूळ ठेवायचे आहेत. ते तांदूळ ठेवल्यानंतर त्या तांदूळाच्या मधोमध आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर त्या मूर्तीचे हळदी कुंकू अक्षत फुलं वाहून पूजन करायचे आहे. त्यानंतर अगरबत्ती दिवा लावून ओवाळायचे आहे आणि माळ घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. मंत्रजप झाल्यानंतर आपले दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. धन संपदासाठी, सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी, पैशाचे कामं पूर्ण होण्यासाठी, आमच्यावर कृपा करण्यासाठी प्रार्थना करून झाल्यावर नमस्कार करून तिथून उठायचे आहे आणि जेही स्वयंपाक तुम्ही केला असेल तो नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. सकाळी सुद्धा दाखवायचा, दुपारी सुद्धा दाखवायचा, रात्री सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर देवपूजेला जाल तेव्हा लक्ष्मीमातेची मूर्ती लक्ष्मीमातेच्या जागी ठेवायची. ते तांदूळ जे आपण लक्ष्मीमातेच्या खाली ठेवले होते ते एखादी सफेद किंवा लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा कापडमध्ये किंवा कागदामध्ये बांधायचे आहे आणि आपल्या तिजोरीत लक्ष्मी मातेचा आशीर्वाद, लक्ष्मी मातेची कृपा म्हणून ते तांदूळ आपल्या जवळ घरात ठेवायचे आहे. नक्की हा उपाय करा, तुमच्या घरात बरकत होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.